खपली झाली. ए! ए!
सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी.
रूम रूम बघू शकता तुम्ही, एकदम भारी रूम हा, डेंजर. फक्त पसारा घालून गेले भैयांची रूम गेले आम्ही, जाम पसारा घेतले.
एसी दाखवू का? एसी ही बोगदा एसी आहे. आता आम्ही चाललो दुबे फाट्यावर, दुबे फाट्यावर.
तर नमस्कार मित्रांनो, कशा आहेत सर्व? माहिती असणार, स्वागत तुमच्या आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कालचा ब्लॉग बघला असेल, आता आम्ही आहो फार्म हाऊस. आजचा आमचा दुसरा दिवस. तर आजची का धमाल आम्ही नक्की दाखवू. ही पोरा बघा, हे बघा, यांनी कपडा बी घेतलं नाही, असा दिले गेम खेळायला. हे बघा, यो एक गेमर, आता यो पण ब्लॉगर होईल थोडे दिवसान, बघत राहा तुम्ही. आता काय मजा ती बघू. आता सध्या आम्ही गाडी नाव मस्त आता
कटलेट.
गरम होते गाडी.
कटलेट ऑनलाईन आहे ना.
करू करू थांब जरा, वाट बघा तुम्ही. आता आजची मजा पण तुम्हाला बघायला भेटेल. अशीच कंटिन्यू राहा. नाही तो चॅनलला नवीन आला असेल त्यांनी
सबस्क्राईब करा.
सस्ता राईस करा, सस्ता राईस, सस्ता राईस करा.
ओके, बघ ना.
तुझी ईमेल ID log in करायची ना? थांब जरा, भेटतो काही जरा वेळाला भेटतो भेटतो. सगळे दाखवतो, सगळी आहे ना, सगळी बाहेर आहे ना. पप्पाचा गेल्या सामान आणायला.
पप्पाच्या बाजूला.
तुम्हाला दाखवतो. इथे चालले आमचा खेळ, बघू शकता, बघू शकता या बॅट बॉल खेळताना. बॅट्समन काय घालवला? थांब बघू, थांब. यो बघ त्या बायल्या झाला धर जा टाक जा टाक जा. ए बादला. जे रे जे खपली झाली. ए! ए!
सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी.
नक्की शिवा हक्का लावणार आहे ही, नक्की शिवा हकवेल. हे कॅमेरामॅन दोन दोन. बघू व्हिडिओ, बघू व्हिडिओ बघू. नाही ना, काही खरा नाही पोरांचा, काही खरा नाही, काही खरा नाही पोरांचा, काही खरा नाही. यो बॉलर चड्डी व क्रिस. होम टूर द्यायचा गेला भाई, होम टूर द्यायचा का फार्म हाऊसचा?
तुम्ही आयुष्यात आली नसतील.
चला काय, आता तुम्हाला होम टूर, आता तुम्हाला होम टूर देतो, होम टूर तुम्हाला, होम टूर आता फक्त वाचा. होम टूर देत नव्हते, होम टूर बघू शकता गाईज. हे असा आमचा हॉल आहे, हे बघू शकता. असा यो हॉल, या गाद्या बिद्या बनवल्या सोप्या ना. यो फ्रीज, फ्रीज बघू शकता. फ्रीज तर आधी सध्या तर भरलेला आहे, लाईट गेले सध्या तर फ्रीज बंद. यो किचन, यो रूम, रूम बघू शकता तुम्ही, एकदम भारी रूम हा, डेंजर. फक्त पसारा घालून गेले भैयांची रूम गेले आम्ही, जाम पसारा घेतले. एसी बीसी सगळा, फॅन बिन सगळा. इकडे बाथरूम हा. बस आवाज चालू होते, खतम हो गया सीधा, चालू होते त्या खतम. ये आंटी, सपना आंटी, चालू होते खतम सीधा, चालू होते खतम. हा थांब जरा, थांब, नको आता नको. आई बघू शकता यांचा कसं चालले, याचा फोटो रोज येऊ चालले. बाई सांगते फोटो काढ माझा. काय काढा तुझा? कोण काढील? थांब मग जरा, थांब जरा, चष्मा काय या यांचा नाचूनच चालले. ज्या जातील त्या नाचतील. नाचा जरा, चांगले गाणे नव्हतं नाचा. तर काही आता विषय असा आहे, तो ऊन पका लागते हा.
यो पाणी बदल नंतर सेनोरिटा लाव.
बघले काय यांची फरमाईश ये डीजेवाला. अरे ते फोन द्या जा, कनेक्शन या होते, कनेक्शन या होते भाया, या गेले.
¿Quién eres tú? ¿Dónde has estado? He removido cielo y tierra y no te encontré. Y llegas hoy, tan de repente, y das sentido a toda mi vida con tu querer.
आता नको. हा ये थांबा, काय जायचा याचा पहिले फोटो काढू आपण. ए अंगाले अंगाले.
तर काय आता आम्ही जेवायला बसलो. एक यो एक गोरीला आहे. यो पहिलेच जेवला, एकटा एकटा जेवला. यो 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 पोरे एकटा एकटा जेवला. इकडे बघ तू, इकडे बघ. जास्त एकटा एकटा जेवला. इथं फोटोशूट चालेल. आता आम्ही जेवून घेतो. सध्या पक्की मजा गेली, संध्याकाळी पण तशीच मजा होईल. हे अजून हे बघा, तयारी करून अशात फिरतान. हे बघा, पापरा जेवण फिरतान बघा, या पापरा जेवण. ही मम्मी. आता आम्ही जेवतो. गेले पापड जेवण. नाही, पापड नको नको. ए क्रिश, पापड लागते का?
पापड.
नाही.
गाई, आता ब्लॉगर क्रिकेट खेळते. याला काही खेळता नाही येत बॉल. बॉलिंग टाकायचं काम करते. हा. आता याला ब्लॉगरला पण काही खेळाची माहित नाही. तो बा रिवर्स झाला. थांब रे, मरशील. आता आता आम्ही चाललो बोलगवसाला.
ए क्रिश भाई, चप्पल घालू.
बॉल दिला त्यांगाल, कंपाऊंडचे त्यांगाल. आता चाललो आता बोलगावसाला. तुम्ही येता का? चला या. गाईच तो बघा. ब्लॉगरला सस्ता ब्लॉगर यो.
चल चल चल.
चल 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 चल, जल्दी पनवेल निकलना है भाई. ये ना क्या चाहते हो? ही आमची आर्माडा फाय, यो तिचा ड्रायव्हर आर्माडा भाई. बघा आर्माडा भाई. या ही बघा, तिचा आत्महत्या बघा. यो एसी दाखवू का? एसी ही बघदा, एसी आहे. भेटला बॉल, भेटला.
चेंडू भेटलेला आहे.
काय बोलतो?
आता आता मारून दाखव चल.
लो
आता याला बाबली
आता आंबा खावायला बोलवले आम्हाला.
आता आम्ही जातो आंबा खायला.
आंबा.
तुम्हाला खायचं असेल तुम्ही पण येऊ शकता, नाहीतर तुम्ही
या फक्त आंबा घेऊन या.
हा तुमचा विक्री करायचं घेऊन या गावात असेल तर.
मसाला आम्ही इथं वाटला
आता रात्रीसाठी शेकोटीसाठी एक कार्य आहे काठ्या म्हणजे.
घालायला
हे नजारा दाखव ना, हे नजारा दाखव ना.
आता जाऊ चल,
खाली कर, खाली कर फोन जरासा. हा अपकमिंग आहे जो अपकमिंग ब्लॉगर.
जाऊ आता.
लांब ठेवा जसा, लांब असा फोन स्ट्रेट ठेवा, आज आज स्ट्रेट ठेवा.
आता जाऊ चल, तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो.
अपकमिंग ब्लॉगर सगळा दाखव जा. फार्म हाऊस टूर दे जा. एक काम कर, क्लिप बंद कर, दुसरी चालू कर.
तो स्विमिंग पूल. पण आता क्षण आता आम्ही आंघोळ करून निघल्या. जो बारीक पोरांसाठी या तुम्ही इथं नदीवरती इथं इथं लवकर लवकर या. पण आवरा एसी नाही, गरम वाफ फेकते.
तिकडच्या ये जा,
यावी आंबा खात घेतले, ही पण खाताव.
तिकडच्या ये जा. बघ काय दाखवतो, तोंडात दिसत नाही.
ब्लॉगर कामांच्या गेले. हे आपले मामा, हे आपले मामा.
तोंडात दिसत नाही असं खायला काय.
तीन ठेवा.
सरळ ठेवा तसा फोन, त्यामुळे तसा आणि ते जा उमटूर देत गेटन फिर सगळे सगळे लिहिलंय, घर दाखव.
आता ही यांची गाडी, ब्लॉगरची गाडी.
नाही माझ्या बापच गाडी आहे. जा ना, उमटूर देता ना दरवाजांच्या ये जा. क्लिप बंद कर, दुसरी चालू कर जा. बघ उलटा गेला फोन.
मला काही ब्लॉगच जमत नाही. आता काय, आता तुम्हाला याची फार्म हाऊसची टूर देतो बघा. आता तुम्ही हे फार्म हाऊसचा गेट ओपन झाला, तो पण गेट माझीच सारखा.
जा दाखव जा, तुमचा कुठे आहे जा.
हा, चला. यो ब्लॉगरला काही माहित नाही ब्लॉग करायची.
जा दाखव. अरे जा, माझा नको येऊ जा, मी गाणी लावणार हो. जा सरळ दाखव, घर दाखव, घर नीटला दाखव, नीटला दाखव.
हा घर
सरळ दे मोबाईल. हा घर दाखव जा, घरान जा, घर आतमन जा, घर आतमन जा.
घर तर दाखवायलाच लागल.
हॉल घे ना लगे, स्विमिंग पूल दाखव. नाही पहिले स्विमिंग पूल दाखव जा पहिले. आता आता साईडच्या स्विमिंग पूल दाखव जा, स्विमिंग पूल, स्विमिंग पूल.
लवकर चला आता, लवकर चला. आता ही आमची आंटी.
वाजवते घंटी.
यो पंखा, यो पंखा इथं हॉल यो.
भारी आहे. फ्रीज बघता का फ्रीज? त्याच्यात आमचा माल आहे. हेल बिलन ह्याच्यात काय यो बाई, चिकन चिकन मटन है. हा, आता तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो. हा, स्विमिंग पूल तुम्हाला. यो स्वस्त बॉलर, स्वस्त बॉलर यो. आता स्विमिंग पूल दाखवतो तुम्हाला. हा, यो स्विमिंग पूल मोठा आहे तसा. यो बारीक पोरांना तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता. ई वरती इथं पण बसायचं आहे, इथं बसायचं आहे. आता वरती जाऊ आपण, बघू. याही बसल्यात. ही आंबा खाते चांगला, ही आंबा खाते. बाटा जरा जोर बाटा. ही रिवो पिते. ही फोनवर घुसले, फोन मध्ये घुसले. उग. हा, स्विमिंग पूल. आता जाऊ वापस. वाटते बॉल सकले भेटला की रे. तर जाऊ आपण. बाटा अजून नाही सोराई हिजा वाटते काहीच नाही हो असा. बाटा सोर, बाटा बाटा खाते. मीठ मसाला अख्खा पाणी गेले आम्ही.
मीठ मसाला पाणी
हा, आता आपण खाली जाऊ. तुम्हाला फुला पाहिजे असली फुला या. हे बघ फुला, फुला पण अन. फुला सगळं आहे. तुम्ही आता आमची मजा बघा. आता आम्ही बॅट बॉल खेळतो, मजा बघा तुम्ही. यो सस्ता बॉलर, चष्मीच बॉलर यो. हे आपले मामा.
आम्ही हॉटेलचा बिल वारवले, तसा बिल वारवले. आता मी पण खेळतो, तुम्ही नंतर बघा.
तर काही त्यांचा बॅट बॉल काही खपत नाही. फिरायला आलाय तरी बॅट बॉल यांना पाहिजे. यो कौशा आउट होत नाही.
आउट केला त्याला रेल तो.
पण तिथे जाऊया. या बा आमच्या मम्मी सावी. मम्मी मग कसा क बोलते, कवा जायचा घरा? अय मम्मी, घरा कवा जायचा?
इथेच राहायचं.
इथंच राहायचा. मग पैसे कवा द्यायचा फार्म हाऊस?
महिना भरल्यावर.
महिना भरल्यावर नाव देस. मग मम्मी काही सांगू शकत नाही. मम्मीच्या अपेक्षा इथंच राहायचा. तर गाईज, कौशल कॅमेरामॅन यो होता. नाही बॅटिंग भेटलं बघा कसं उरतं. गेला लगे बॅटिंग खेळायला, बॅट बॉल खेळायला गेला बॅटिंग भेटल्यावर. चिन्मय, बॅटिंग भेटलेली ना?
दिली त्यांना.
कला.
दान केलं, दान.
दान करायची असते. तुला तर शेलाच होता ना?
आता बॉलिंग करतो, माझी बॉलिंग बघा.
आज हे चल.
अब्दुल बॉलिंग.
क चिन्मय, एकदा एक याच्यान तरी वेळ खेळ जेवायचा होता. निघले बाहेर तयारी करून सगळी त्या पोचली, पोचून बसली तरी आंटी आता निघले.
अभिनंदन.
मी लेट गेली ग.
आता आंटीला ना हैराण करू आपण. चला आंटी, मम्मी बोलते कायच रवाचा.
चालेल, ठीक आहे, राहू.
मग इचरला का पैसे कवा द्यावाचा, तर बोलते महिन्याभर द्यावाचा, महिन्याभर.
ठीक आहे, 2 महिन्यांनी देऊ, आपलाच फार्म हाऊस.
हा क मग आमची शाळा.
आम्ही जाऊ नंतर मे मध्ये.
बाबा.
उठता का ग जरा? द्या ना ही खुर्ची मला. देत नाही बघ आगाव पोरी खुर्ची. जेवण बनवायला ओरडा नेला तिथे. हर्षाली जरा ब्लॉग बनवता मध्ये अशी नाचत.
तर गाईज बघा, डबल आणि इधर बॉल घालवलेला आहे. बघू आता कशी गवसतात.
बघा भेटलेलं आहे, जाऊ दे.
आता शेकोटी घरीच घेतले. इथं बरीच जण बसल्यान. ई यो हेल पिते आवी रिवो पितान. हिचा पिऊन झाला, यो काहीच नाही पित. आता इथं बसल्यान पल. इथं डॉन आले, डॉन डॉन पला दे. I I. आता शेकोटी करता होता आम्ही. आता आपण ही आखी फॅमिली ही चिल्लर पलटन.
Sir big fan, sir big fan, sir big fan, sir photo photo mummy सांगितलं.
आता तुम्हाला मम्मी सनी दाखवतो. आमची आंटी, मम्मी, ही मम्मी, ही आंटी.
क्लिअर करशील का ना ते मासं काहीतरी एक्सेस दिलं ते काले मासं.
ही आंटी, ही
ते काले मासं एक्सेस दिले आहे, म्हणून त्याला 100 एक्स्ट्रा दिले.
आता ब्लॉगरचा वाटतं फोन टेकते. आता मी आगीनच टाकू का? टाकायला लागेल हे कपडा. ब्लॉगर
ना, आता नको, आता नको.
आता यांनी खुर्च्यावाल्या भांगर चालू आहे. दबा दबा. ही तर एकटी एकटी पिते ना, एकटी एकटी पिते. हे बघ ही. यो ब्लॉगर, यो ब्लॉगर माणूस.
भाऊ, आपण 3 दिवस पुरं रावरा कला नवा.
दूर आहे ते तोंडावर, दूर आहे ते तोंडावर. ही मरला कसा हिने? मरला कसा? मरला कसा? ही ब्लॉगरची बाईलीस.
चिन्मय.
भाषा आहे काय बोलल्या कुठे? मी सांगलं मामा आपल्या इथे.
आता खुर्ची मागायला येऊ नका, आधीच 3 खुर्च्या हरपलेल्या.
चला, आंटी पण आलेली आहे. आता सगळे असते असते सगळे जमा होतील.